वारणा नदीकाठच्या गावांना महापुराचा तडाखा बसला आहे. या पार्श्वभूमीवर नूतन खासदार धैर्यशील माने यांनी बच्चे सावर्डे गावाला भेट दिली. गावाची पाहणी करून पूरग्रस्तांना सुविधा पुरवण्याच्या प्रशासनाला सूचना केल्या. बच्चे सावर्डे, आमतेवाडी, शिंदेवाडी, देवाळे, नावली गावाकडे जाणारा रस्ता करणे तसेच सावर्डे थेरगाव दरम्यान कालव्यातील रस्त्याला संरक्षक कठडे, दिशादर्शक फलक, पूल बांधणे आदी मागण्या ग्रामस्थांनी खासदार माने यांच्याकडे केल्या. यावेळी तहसीलदार माधवी शिंदे जाधव, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, विस्तार अधिकारी राजेंद्र तळपे, सावर्डेचे सरपंच बाळासाहेब पाटील, उपसरपंच संजय पाटील, वारणा बँकेचे संचालक विनायक बांदल आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. बीपीएनसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.